आज 29 सप्टेंबर, जागतिक हृदय दिवस म्हणजेच world heart day. चला आपलं हृदय मजबूत करूया, कारण ज्याचं हृदय मजबूत तो माणूसही मजबूत. जिसका दिल बडा वो आदमी भी बहुत बडा. म्हणजेच ज्याचं हृदय अतिशय चांगलं, खणखणीत, मिनिटाला फक्त 60 ठोके देणारं, तो माणूस आहे उत्तुंग, अतिशय समाधानी आणि इतरांना खुश ठेवणारा. आपण तसे होण्याचा प्रयत्न करूया. बघा आपल्या हृदयाचे ठोके किती आहेत, 60, 65, 70, चांगली परिस्थिती आहे. पण 75च्या पुढे जर तुम्हाला ठोके जात असतील तर काळजीचं कारण आहे. तर हृदय ही गोष्ट अशी आहे की ज्याचं हृदय मजबूत त्याचं सगळं शरीर मजबूत, त्याचं डोकंही मजबूत, त्याचे फुफ्फुस मजबूत, त्याची किडनी मजबूत, त्याचं लिव्हर मजबूत, सगळं शरीर मजबूत. ही गोष्ट मी नाही, डॉक्टर सांगतात. आणि ज्याचं हृदय बिघडायला सुरुवात होते त्याच्या जीवनामध्ये रोगही यायला सुरुवात. आणि म्हणून काय करायचं, आजपासून निर्णय करायचा की माझं हृदय, माझं heart मजबूत करण्यासाठी मी किमान 10,000 स्टेप चालेल. 50 वर्षाच्या खाली असेल तर पळेल. पळताना हृदयाचे ठोके वाढतात, वाढू द्या, चांगलं असतं. पण ज्या गोष्टींनी हृदयावर ताण पडतो त्या गोष्टी आपण आजपासून कमी करायचा प्रयत्न करू. पहिली गोष्ट, रागवणं. रागवणं ही स्वतःची विकृती आहे, ही समजून घ्या. जेव्हा एखाद्या माणसाला राग येतो तेव्हा त्यांनी एकच लक्षात ठेवायचं की राग येणं ही आपल्या मनातली विकृती, समोरच्याचा दोष नाही. त्याचा अभ्यास करा, ॲटोमॅटिक राग निघून जाईल. दुसरं, अनावश्यक चिंता करणं. बऱ्याच आई आपली लेकरं खेळायला गेली की चिंता करतात, बायका नवरा का नाही आला म्हणून चिंता करतात, बाप लोक मुलगी कुठे गेली म्हणून चिंता करतात. काही जणांना तर गाडी चालवताना पण असं वाटतं एखादा ट्रक तो पंक्चर फुटून आपल्या अंगावर पडेल. अनावश्यक चिंता सोडा, जे व्हायचंय ते होणारच आहे, पण जो पॉझिटिव्ह विचार करतो त्याचं पॉझिटिव्हच होतं. आणि म्हणून आनंदी राहायचा प्रयत्न करा जास्तीत जास्त. चार मित्रांकडे जा, मनात साचलेले दुःख मोकळे करा आणि लोकांना जेवायला बोलवा. जो सगळ्यात जास्त लोकांना जीव बोलतो तो माणूस खरंच बडे दिलवाला असतो आणि त्याचं हृदय मजबूत असतं. आनंदी कसं राहायचं हे ज्याचा त्याचा गुण आहे, ज्याचा त्याचा प्रयत्न आहे आणि त्याला यश मिळेल. ज्या गोष्टी आपल्याला त्रास देतात त्या दूर ठेवा. सुंदर गाणं ऐकतोय मस्तपैकी आणि मोबाईलची रिंग वाजली, मूडच गेला यार. मोबाईल आपल्यासाठी आहे, आपण मोबाईलसाठी नाही. चांगली गाणी ऐकताना अशा गोष्टी दूर ठेवा. सगळीच यादी मी द्यायला पाहिजे असं नाही, पण आनंदी राहण्याचा संकल्प करून आपण आजचा world heart day म्हणजे जागतिक हृदय दिवस चांगल्या पद्धतीने साजरा करू. आणि भारतीयांचं हृदय सगळ्या जगात मजबूत आहे. 56 इंचा सीनेवाले मोदीजी जसे मजबूत हृदयाचे आहेत तसं आपण पण होण्याचा संकल्प करूया. हाच world heart day म्हणजे जागतिक हृदय दिनाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आपल्या सगळ्यांचं माझ्या सकट हृदय पुढच्या वर्षामध्ये 10% मजबूत होईल अशी आपण परमेश्वराला प्रार्थना करू. धन्यवाद.